मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला खोटी साक्ष देणे हा गुन्हा आहे का, जर सदरची खोटी साक्ष ही न्यायालयीन कामकाज करत असताना दिली, अर्ध न्यायिक न्यायालयामध्ये दिली, एखाद्या लोकसेवकासमोर दिली किंवा एखाद्या लवादासमोर दिली, एखाद्या आर्बिट्रेशनसमोर एखादी खोटी साक्ष दिली, एखादा खोटा पुरावा सादर केला किंवा एखादा खोटा पुरावा हा फॅब्रिकेट करून त्यामध्ये खाडाखोड करून खोटे दस्तावेज तयार करून जर एखादा पुरावा हा न्यायालयामध्ये साक्षी दरम्यान वापरला, एखादा पुरावा हा लपवून ठेवून खोटी साक्ष दिली, तर अशा गुन्ह्यांना कायद्यामध्ये काय शिक्षा आहेत आणि कशा प्रकारच्या तरतुदी आहेत आणि त्या कुठे सांगितलेल्या आहेत या आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कायद्याचा जर कोणी गैरवापर करत असेल, कायद्यामधील लूप होल्सचा किंवा कायद्याचा मिसयूज करत असेल, तर मित्रांनो अशा व्यक्तींना, अशा लोकांना आपण दुर्लक्ष करणं म्हणजे आपली फार मोठी चूक आहे. तर अशा नेचरच्या लोकांना, अशा स्वभावाच्या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना किंवा जाणून बुजून तुमच्या विरुद्ध जर कोणी खोटा गुन्हा, खोटी साक्ष किंवा खोटा पुरावा सादर केला असेल तर अशा लोकांना अजिबात सोडायचं नाही. सोडायचं नाही म्हणजेच की कायद्यानुसारच त्यांना त्यांच्यावरती गुन्हा कसा नोंद करता येईल, त्यांच्यावरती शिक्षा कशी लादता येईल, त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई कशी सुरू करता येईल, मित्रांनो ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण जाऊ द्या म्हणणं म्हणजे आपल्या आपल्यासमोर एखादं आणखी नवीन एखादं संकट निर्माण करणं. तर मित्रांनो, बी एन एस एस म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये खोटा पुरावा देणे, खोटी साक्षी देणे हा गुन्हा आहे का? जर असेल तर या कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया कशी आहे ते बी एन एस एसमध्ये सांगितलेलं आहे. तसेच मित्रांनो, बी एन एस म्हणजेच की भारतीय न्याय संहितेमध्ये या गुन्ह्यांची व्याख्या आणि या गुन्ह्यांची शिक्षा कुठं सांगितलेली आहे आपण हे थोडक्यात पाहूयात. तर मित्रांनो, बी एन एसमध्ये एक चॅप्टर आहे of false evidence and offences against the public justice. तर मित्रांनो, आता बी एन एसमधील कलम दोनशे सत्तावीस दोनशे सत्तावीस हे सांगतं की whoever being legally bound by an oath on express provision of law to state the truth or being bound to make declaration upon any subject Makes any declaration or statement which is false, he knows it is false, he knows or believes that it is false and does not believe true, is said to be false evidence. म्हणजेच थोडक्यात मित्रांनो की फाल्स एव्हिडन्स, खोटा पुरावा, खोटी साक्षी कशाला म्हणायचे यामध्ये सांगितलेलं आहे. हू एव्हर, जो कोणीही कायद्याने बांधील आहे, शपथेवर एखादी साक्ष देण्यासाठी बांधील आहे किंवा एखाद्या कायद्यामध्ये एखाद्या विशिष्ट प्रकारच्या स्पेशल ॲक्टमध्ये एखादी प्रोव्हिजन सांगितलेली आहे की तुम्ही त्याप्रमाणे कायद्यानुसार सत्य सांगण्यास बांधील आहात, तर सत्य सांगण्यास बांधील असताना म्हणजेच की खरं सांगण्यास बांधील असताना देखील एखादा व्यक्ती एखादं स्टेटमेंट करतोय, एखादा जबाब देतोय, एखादी साक्षी देतोय, एखादा पुरावा देतोय, जो की त्याला माहिती आहे की तो सदरचा पुरावा हा खोटा आहे, त्याला विश्वास आहे की सदरचा पुरावा हा बनावट आहे, तरी पण तो बनावट आहे, खोटा आहे हे माहिती असताना देखील तो साक्षी देतोय, तो खोटी साक्षी देतोय, सदरची साक्षी न्यायालयासमोर देतोय, अर्धन्यायिक न्यायालयासमोर देतोय, लोकसेवकासमोर देतोय, एखाद्या लवादासमोर देतोय, तर यालाच फाल्स एव्हिडन्सच्या व्याख्येमध्ये सांगितलेले आहे की म्हणजे की खोटा पुरावा देणे, खोटी साक्षी देणे. तर मित्रांनो यामधीलच कलम दोनशे अठ्ठावीसमध्ये सांगितलेलं आहे फॅब्रिकेटिंग ऑफ फाल्स एव्हिडन्स, म्हणजे की एखादा खोटा पुरावा तयार करणे, एखाद्या पुराव्यामध्ये खाडाखोड करून खोटा दस्तावेज तयार करणे आणि सदरचा दस्तावेज हा न्यायिक कारवाईमध्ये, अर्धन्यायिक कारवाईमध्ये एखाद्या लोकसेवकासमोर किंवा एखाद्या लवादासमोर, आर्बिट्रेटरसमोर त्याचा वापर करणे. तर मित्रांनो फॅब्रिकेटिंग ऑफ फाल्स एव्हिडन्समध्ये एखादी बुक्स एंट्री आहे, एखादी बँकर्स एंट्री आहे, एखादं रजिस्टर आहे एखाद्या कार्यालयाचं, तर त्याच्यामध्ये खाडाखोड करणे, त्याच्यामध्ये खोट्या एंट्री नमूद करणे, तसेच फाल्स स्टेटमेंट त्या आधारे देणे आणि असे खोटे डॉक्युमेंट्स बनवलेले असताना, फॅब्रिकेटेड डॉक्युमेंट्स तयार केलेले असताना त्याला खोटं आहे हे माहीत असताना देखील किंवा एखादा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डमध्ये खाडाखोड करणे, हे सर्व खोटं आहे हे माहिती असताना देखील तो एखाद्या ज्युडिशियल प्रोसिडिंगमध्ये, एखाद्या क्वासी ज्युडिशियल प्रोसिडिंगमध्ये, म्हणजेच की एखाद्या न्यायालयीन कारवाईमध्ये, सुनावणीच्या वेळेस, हिअरिंगमध्ये, तसेच एखाद्या लोकसेवकासमोर, एखाद्या आर्बिट्रेशनसमोर, एखाद्या लवादासमोर तो याला तो त्याला सदरचा पुरावा, सदरचा डॉक्युमेंट, सदरचा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड हे खोटं आहे, फॅब्रिकेट आहे हे माहिती असताना सुद्धा तो सदरचा पुरावा, सदरची साक्ष, सदरची तक्रार ही कोर्टासमोर करतोय. तर मित्रांनो अशा गुन्ह्यांना किंवा अशी ती साक्ष दिल्यामुळे एखाद्या न्यायिक किंवा एखाद्या अर्धन्यायिक कारवाईमध्ये अशा प्रकारच्या साक्षीमुळे, अशा प्रकारच्या खोट्या बनावट डॉक्युमेंटमुळे एखाद्याला इजा पोहोचते, एखाद्याला आर्थिक इजा पोहोचते, एखाद्याला मानसिक इजा पोहोचते किंवा एखाद्या प्रोसिडिंगमधील एखादा ओपिनियन अशा खोट्या पुराव्यामुळे, ओपिनियन म्हणजेच एखादा निर्णय, न्याय निर्णय अशा खोटा पुरावा सादर केल्यामुळे तो त्याच्या विरोधात जातोय, तो चुकीचा निर्णय येतोय, त्यालाच आपण फॅब्रिकेटेड फाल्स एव्हिडन्स म्हणतो. तर मित्रांनो, कलम दोनशे एकोणतीस बी एन एस म्हणजेच की भारतीय न्याय संहिता, यामध्ये पनिशमेंट फॉर फाल्स एव्हिडन्स म्हणजेच की खोटी साक्षी देणे, खोटा पुरावा देणे, खोट्या तक्रारी दाखल करणे, खोट्या केसेस करणे याबाबत शिक्षा सांगितलेली आहे. तर मित्रांनो, कलम दोनशे एकोणतीस बी एन एस प्रमाणे एखादा व्यक्ती जर इंटेन्शनली म्हणजे जाणून बुजून एखादा फाल्स एव्हिडन्स देतो, म्हणजे की खोटी साक्ष एखाद्या कोर्टासमोर देतोय, एनी ज्युडिशियल प्रोसिडिंगमध्ये देतोय किंवा फॅब्रिकेट्स फाल्स एव्हिडन्स एखाद्या ज्युडिशियल प्रोसिडिंगमध्ये देतोय आणि त्याचा एखाद्या ज्युडिशियल प्रोसिडिंग्समध्ये वापर करतोय, तर मित्रांनो अशा प्रकारच्या गुन्ह्याला म्हणजेच यामध्ये सर्वच प्रकार येतात. यामध्ये खोटा जबाब देणे, खोटे शपथेवर साक्ष देणे, काही डॉक्युमेंट लपवून ठेवून एखादा एखादी तक्रार दाखल करणे, काही डॉक्युमेंट्स लपवून शपथेवर इकडं खोटी साक्ष सांगणे, कोर्टासमोर खोटी शपथेवर खो शपथेवर खोटी माहिती देणे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा गुन्हा जर ज्युडिशियल प्रोसिडिंग म्हणजेच की न्यायालयीन कामकाज सुरू असताना जर एखाद्या व्यक्तीनं केला तर कलम दोनशे एकोणतीस प्रमाणे अशा व्यक्तींविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची तरतूद कायद्यामध्ये सांगितलेली आहे. तो गुन्हा कशा पद्धतीनं नोंद करायचा आणि त्याची प्रक्रिया काय आहे, आपण बी एन एस एसमधील जो जो चॅप्टर आहे या संदर्भात त्यामध्ये आपण यावर पुढे आपण चर्चा करणारच आहोत. तर मित्रांनो, थोडक्यात अशा प्रकारच्या गुन्ह्याला सात वर्षापर्यंतची शिक्षा या बी एन एस कायद्यामध्ये कलम दोनशे एकोणतीसमध्ये सांगितलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या कुठल्याही एखाद्या केसमध्ये, एखाद्या ज्युडिशियल प्रोसिडिंगमध्ये, एखाद्या क्वासी ज्युडिशियल प्रोसिडिंगमध्ये, एखाद्या अर्धन्यायिक न्यायालयासमोर, एखाद्या लवादासमोर जर कोणी खोटी साक्ष देत असेल, खोटे पुरावे तयार करत असेल, खोटी माहिती दडवून खोटी माहिती शपथेवर देत असेल, खोटी खोटी माहिती शपथेवर सांगतोय, तर मित्रांनो अशा लोकांना माफ करणे म्हणजे आपण स्वतःचं नुकसान करून घेणे. तर अशा प्रकारचा जर पुरावा एखाद्या प्रोसिडिंगमध्ये समोर आला किंवा अशा प्रकारचा एखादा लपवलेला आहे पुरावा आणि हे तुम्हाला माहिती झालं तर तुम्ही अशा प्रकारचा पुरावा हा कोर्टासमोर आणू शकता व अशा व्यक्तीवरती शासन करावे, गुन्हा नोंद करावा कायदेशीर कारवाई सुरू करावी म्हणून आपल्याला अर्ज देखील देता येतो. तर मित्रांनो, कलम दोनशे सत्तावीस, दोनशे अठ्ठावीस, दोनशे एकोणतीस बी एन एसमध्ये कुठल्याही ज्युडिशियल, क्वासी ज्युडिशियल किंवा लोकसेवकासमोर किंवा एखाद्या लवादासमोर खोटी साक्ष देणे, खोटा पुरावा देणे, बनावट पुरावा तयार करणे, बनावट पुरावा तो वापरणे, शपथेवरती खोटे पुरावे देणे, शपथेवर माहिती लपवून इतर माहिती एखाद्याला त्रास देण्याच्या उद्देशाने आवा उद्देशाने अवास्तव माहिती कोर्टासमोर शपथेवर खोटी सांगणे. तर मित्रांनो, अशा लोकांना कलम दोनशे एकोणतीस प्रमाणे गुन्हा नोंद करता येतो. तसेच अशा लोकांना कलम दोनशे एकती एकोणतीस प्रमाणे शासन करता येते. तर मित्रांनो, आपल्याबाबत जर असा काही प्रकार घडत असेल तर आपण वेळीच जागी होऊन अशा लोकांना माफ करणे म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणे हे शाश्वत आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपणाला कशी वाटली हे आपण अवश्य कळवावे व सदरची चॅनेल हे आपण सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. आपल्या सबस्क्राईब करण्यामुळे कायद्यावरील नवनवीन व्हिडिओ मी जे काही टाकत जाईल ते आपल्याला मिळत जातील व आपणास नवीन नवीन माहिती प्राप्त होईल. तसेच मला पण एक ऊर्जा व उत्साह पण मिळेल. धन्यवाद मित्रांनो.